पप्पू कसं काय चालू आहे मग? मी आईले पाठवलंच दोन तीन वेळा तुम्हाला दोघायला जेवण करायसाठी. आंब्याचा रसही जेवण करायला बोलावलं होतं, तेव्हाही तुम्ही आले नाही. नाही ना वहिनी, कामच होते. सविता ताई, तुला माहित नाही काय पप्पू शेटच्या मागं खूप काम असतात बरं. मनीषा, माहिती आहे आम्हाला किती कामं असतात तर. मग काय नातेवाईकाच्या घरी जाणं सोडून द्याव काय? सविता, काही टेन्शन नको घेतो, दोघे जण तुझ्या घरी येतील. सविता ताई, ओवी ओजस तेरे कोणी आणलं तू? नाही ना मनीषा, माझ्या सासऱ्याला ठेवलं घरी, झोपले होते दोघे जण. बाबाला म्हटलं पा मी भात येतो संध्याकाळपर्यंत, करा जेवण करा, मी बी पटोपटो जेवतो. आईने सांगितलं नाही मी, लेकरं उठतीन, बाबा काय एका जागी थांबतात, या घरातल्या त्या घरात, त्या घरातल्या त्या घरात फिरतच राहतात. धावत धावत जातो, त्याच्याशिवाय काही घरी येणार नाही लवकर. अरे बापरे, महादेव दिसला. अरे शांताराम भाऊ, आता धावत धावत चालले होते, आता आरामानं चालले. आताच्या आता तुम्ही रस्ता बी पलटून दिला, कुठे चालले? हम्म, भिंगरी आली वाटते घरात. झिंगरी व्हाय की भिंगरी व्हाय तर नाही नाही घरात नाही, गावात आली वाटते. नाही रे बाबा महादेव, इकडं चाललो ना मी इनबाईच्या घरी जेवण करायला बोलावलं ना मले. चलते का महादेव? चल ना राजा, मला एकट्याला सरम लागते रे, चल ना संग मग दोघं जण होतात. पहिले भाजीपाला नेऊन जाते मला घरी. सविता सांगा ते स्वयंपाक करून ठेव, आलोच मी. चला मग. बरं ना, एक जण सोबती असलं शांतीला सांगता येते मला महादेवनच आणलं. शांतीला माहित आहे आपला नवरा चाटा मारायला वस्ताद आहे म्हणून. शांती, खोटं बोलल्याशिवाय तू जाऊ बी देत नाही मला कोणाच्या घरी, म्हणून मी खोटं बोलतो. सविताबाई, चलशील का मग निंद्याले? सांग मग, आता तर पाणी येऊन राहिलं, दोन तीन दिवसानं सांगतो तुले मग मी. हो का नको घेऊ तू. हाव ना सोन्याची माय, हाव तर म्हणून राहिले तुले येतो म्हणून. तुले सांगतो मी, जास्त बायके सांगू नको तू. पाच सहा पाच सहा बाया घेऊन आपण दोन तीन दिवस करू, तेवढी आमची बी मजुरी होते हो त्या इकडे. माय बी सविता बाई, ते मजुरी तर पाहतो काय, आणि मै पराठी मोकळी होते ते नाही पाहत काय, हवा खाते पराठी. सविता घे ना, उठ ना जरा, घे ना भाजीपाला आणला ना. आणा द्या रोशनीचे बाबा, ठेवा तिचा थैली, त्रास नका देत जाऊ निरा. आता सून नाही घरी, आताच आराम खाऊन राहिली. सून तर घरी असली की निरा चालू चालूच असतो. दाखवा थैली.
चला शांताराम भाऊ. माय बाई, रोशनीची बाबा कुठे चालले तुम्ही? चला शांताराम भाऊ, काहीतरी प्लॅन आहे वाटते. नाही नाही कुठे नाही सविताबाई, काही प्लॅन असता सविताबाई तुम्हाला पहिले घेतलं असता बापा बायकाईले. बायकाशिवाय शिवाय कोणतं पत्ता हलते का आमचं? सविता माझा स्वयंपाक नको करू, मी जेवण करून येईन तिकडूनच. चला शांताराम भाऊ. थांबा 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 रोशनीश बाबा थांबा. अ शांताराम भाऊ कुठे चालले तुम्ही जेवण करायले? काय भंडारा गिंडारा आहे काय? आम्हाला बी सांगते, आम्ही बी आलो असतो भंडाऱ्यांनी जेवण करायले. कुठे चालले शांताराम भाऊ? हम्म शांताराम भाऊच्या इकडून पार्टी आहे वाटते हॉटेलमध्ये, आहे ना शांताराम भाऊ? महादेव सांगूनच दे, हे बायका का नाही रिकामा शक करतात मग. अरे सविता, शांताराम भाऊच्या इन बहीण बोलावलं शांताराम भाऊले जेवण करायले. जवळ पोरगी आली तर पाहुणचार आहे. शांताराम भाऊ म्हणतात चल म्हणतात सोबत, तुलाही म्हटलं म्हणतात. पाहिजे बापा शांताराम भाऊ, विनबाईच्या घरी चालले तुम्ही, जरा बचून राहत जा. इनबाईच्या घरी गेले तुम्ही की बस तुमचं कंट्रोल नाही राहत जागेवर मग. नाही तर इनबाईले मारे जीव खाऊ घालसान, मारेल असान संडास. पाहिजे जरा. नाही नाही तसं काही नाही सविताबाई. महादेव चल बरं लवकर, उशीर होऊन राहिला, चल येतो आम्ही. सविताबाई बरे आहे बिचारे शांताराम भाऊची इनबाई जेवण खाऊन करायला बोलावते इवायले. पाय बरं, आपल्याला तर कोणी पुचरत नाही. अव सोन्याची माय, सगळ्या भाग्याच्या गोष्टी असतात. शांताराम भाऊले इनबाई बी मोठ्या भाग्याने भेटली बापा, सखूबाई म्हणतात त्याले.
आई आली ना गुड्डी?
नाही बापा, गुड्डी कायले आली रे? कोण तू घ्यायला गेला नाही काय? तुला सांगितलं होतं ना राहू दे तिला दोन चार दिवस म्हणून. मोठा इकून तिकून आला इकून तिकून आला की तुला बायकोची आठवण येते रे. पण घे सोन्याची माय, आजकालचे पोरं कसे आहेत तर मायलेनी विचारत जेवली की खावली तू तर. गुड्डी आली काय, गुड्डी आली काय? पाय कुठे चालला तो, गुड्डी नाही म्हणतो घरी तर, ती माया आहे ना घरी.
आई गाईड होतो ना बरोबर. कुठे चाललो मी? घरीच तर आता असा ड्युटीहून आलो.
आता माय बी श्याम तू न्यायला जात नाही घरी? बापा कपडे भेटतील तुले, पहिली अखाडी आहे ना, बिना न्यायचं नको आणू बापा तिले, चांगलं नाही वाटत पहिल्या सणाले. पाहिलं कसे आहेत का रे, ओळख नाही का जरासा? नारळ दुपटा पाहिजे, कपडे पाहिजात, त्या बाप माहीत आहे भांडणं करत जाय. एक वर्ष कधी नारळ नाही घेतलं आणि दुपटा नाही घेतला, कपडे नाही घेतले तर पाहि ना जरा.
बापाचे गुण घेत नाही का तू? शांताबाई तर भली म्हणते बापाचे गुण पोरगा घेते. आणि पाहून घे सोन्याची माय, माय पोरगा पाय बापाचे कोणते गुण घेते तर. बायकोले म्हणते काही करू नको, काही आणू नको. अशीन कोणता पोरगा असा?
आई झाला का स्वयंपाक? आई तू लवकर ये, स्वयंपाक कर बरं तू, बेसन आणि पोळ्या कर, मला लय भूक लागली आई.
हा रे बापा आली. चल सविताबाई तू जाय घरात पोरगाला त्याला, मी बी जातो. पाहतो ना जरा पैसे मागून पाहतो ना त्याला, पगार झाला असेल ना काय करतं म्हणून ते मी लांबवलं तिले चार पाच दिवस राय म्हटलं तर तिचा पगार गिगार झाला की पैसे गिसे मागून घेतो ना. बायको असली देत नाही सोन्याची माय, तुला सांगतो आपल्याच गुंताऱ्यांनी राहतात ते. बायकोलेच तर ब्युटी पार्लरले काय आणि कपड्याचे खरेदीले काय कमी पडतात पैसे, म्हणून हा चान्स मारू राहिलो मी. पाय बाई मारतो आता, घे पोरगाच होय त्याला. चल येतो सविताबाई. चल आता स्वयंपाक पाणी करून घेतो, श्यामले जेवण करायला देतो. जेता जेता लाली गोळीने म्हणतो त्याले पगार झाला अशी पैसे दे, तसा काही हाती नाही लागत बायको असली की. सविता ते तू चल ना आमच्यासोबत मार्केटले, पप्पा म्हणतात ना साडी घेऊन देतो मला.
मनीषा कर ना तयारी लवकर लवकर. सविता वहिनी तुम्ही पण चला, तुम्हाला पण साडी घेऊन देतो मी चांगली.
साडी? नाही नाही मला नाही पाहिजे साडी.
सविता चल ना आता, जवळ बाजूला एवढा आदराने म्हणून राहिले तर मान ठेवणं जवायचा, मोठी आहेस तू, आता लेकरं पाहायला आहे ना ती सासू घरी.
नाही आई मी माझ्या सासूला सांगून नाही आली ना, माझी सासरे वाट पाहून राहिली असतील, कधी येते सविता कधी येते सविता, कधी तर थांबतच नाहीत घरी. पण आता मी म्हटलं म्हणून थांबले. हा सविता तू म्हणशील तसं कर.
थांबा ना मनीषाचे बाबा, तुम्ही बोलू नका बरं मंदा मंदात. मनीषा सविता तुम्ही तयारी करा, मी पण तयारी करतो, आपल्याला वेळ होते मग.
ओजस बेटा तू शहाणा पोरगा आहे की नाही, राहू नको. सविताचा एवढा रागून राहिला मला, कुठे गेली न कुठे नाही सांगायचा पत्ता नाही. दोन्ही लेकराला घरांनी एकटं टाकून शोभते का इले जाणं कुठे. आजी आई आई आजी. ओजस बेटा शांत राह, वो बी चुप बसले ना आता ते लढून अजून बिन झाले तुम्हाला वागू वागू मी. आई आई ओजस ओजस थांब थांब. ओवी बेटा ही चुप बसली हा लढते, हा चुप बसला ही लढते. ओजस हा रोडवर चालला जाईन. ओजस ओजस थांब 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 बेटा थांब. सांग आता ते पोरगे घरांनी एकटी आणि आई का चालला जाईन रोडवर, काय करू मी. ओजस बेटा आता काडी घेईन मी हाती, झोडपे देईन काडी ना मी. चल लवकर घरी चल, आई येते. आजी आई आई. अरे येते म्हटलं ना तुले, चल लवकर घरी, आपली ओवी घरी आहे ना, चल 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 चल. नाही मी आई पण चाललं, आई पण चाललं. अरे ओजस बेटा आई कुठे नाही गेली, मी फोन करून बोलून घेतो आईले. चल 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 चल.
माय बाई शांताबाई, कोण हो नाताले मारून राहिली तू? नातू एवढा लढून राहिला तरी. शांताबाई काय झालं तुले? ओजस बेटा मारलं काय आजीनं? शांताबाई तुला विचारून राहिली मी, काय झालं? शांताबाई सांग ना काय झालं? कोण एवढा रागून राहिला तुला लेकराईवर? काही लेकराला नुकसान केलं वाटते? सविता तुला असं चांगलं बोलणं येत नाही काय? असं निगेटिव्ह बोलता काय? मारून राहिली, लेकरांना नुकसान केलं, लहान लहान लेकरं काय नुकसान करतील माया? सांग तूच. ते लढून राहिले त्याच्या आईसाठी. आई कुठे गेली, आई कुठे गेली? आता मी गेलती बाहेर, तिने काय सांगितलं नाही मला. तिला साठी लेकरं झोपेला, जाऊन या कुठे चालली तर. सविता माहित नाही काय शांताबाई तुला कुठे गेली? मला तर घरच्या घरी माहित आहे. तुला माहित आहे कुठे गेली? बाई शांताबाई म्हणून तर म्हणतो तुला सांग म्हणून, तुम्ही सांगत ना. शांताबाई सविता गेली तिच्या मायच्या घरी. मनीषा आली नाही काय? इले बी बोलायला जेवण करायले. तुला माहित नाही काय काहीच? माय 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 नाही ना सविता, मला खरंच माहित नाही. मग तुला शांताराम भाऊ रोशनीचे बाबा गेले हे बी माहित नशीन? कुठे गेले? माय बाई शांताबाई, शांताराम भाऊ बोलवले आलते ना रोशनीच्या बाबाले. मला फोन आलता म्हणत इनबाईचा, जेवण करायला या म्हणून. जेवण करायला गेले ना, पाहूनचार आहे ना मनीषाले जवायले. माय माय शांताबाई तुला हजारडा सांगितलं मी, शांताराम भाऊचं माहीत करत जाय बरं. शांताबाई शांताराम भाऊ काही सुते नाही, आणतीन एखाद्या डाव आफत. सांग पण सविताचा जमला काय? मला तर सांगते की नाही आई मी इकडे इकडे चालली, मी काय तिला जाऊन होते देत. अशीन बाई तिच्या मनांदी सासू जाऊ देते की नाही जाऊ देत, लेकरं झोपून ठेवली असतील, चालली गेली. तिला असं वाटलं असेल बाई बात गेली की आली मी, पण बाई लेकरं उठली असतील असं असेल. शांताबाई शांताबाई आजकालच्या सुना काही बऱ्या नाहीत बरं, तिच्या पुढे पुढे करशील तर बरी आहे सासू. ते म्हणतात ना धंदा करू लागला तर बिचारी आहे आणि नाही धंदा करू लागला तर बसली शिसारी. अशी गोष्ट आहे शांताबाई सुनबाईची. चल सविता, मी नात उठली असेल, मला तिची काळजी आहे.
काय भाई सविताबाई, आज काय हिंडाचाच दिवस काढला काय?
माय बी सोन्याची माय, तू कुठे गेलती?
तुला सांगितलं नाही अजून दोन तीन बाया पाहतो म्हणून? गेलती ना शुभांगीच्या इकडे, माधुरीच्या इकडे आहेत ना बाया आता. येतो सविताबाई, चाट नको देऊ तू.
काय करतो आता, सून येईपर्यंत म्हटलं फिरून घ्या, सून आली की मग घरांनी घुसघुस घुसघुस अजून, म्हणून मी इकडे आलती सुषमाच्या घरा इकडे.
आता काय स्वयंपाक पाणी बी करायला लागला नाही. त्यासमोरच रोशनीचे बाबा गेले जेवण करायले. आता मय राहिलं तर मी पाहून राहिले जरा. रोशनीचे बाबा गेले जेवण करायले तर तिकडे मागं मागं जायचं चलतं काय? अहो माय बाई, नाही बापा मी नाही येत.
ये रे समजतच नाही. दोन गोष्टी चोपड चापड केल्या की खाऊन घ्या. चल, मला तर तसंच वाटते. सकोबाई आहे काय घरी, सकोबाई आहे काय घरी करा. जेवण चालू असले जेव म्हटलं की जेवण करून घ्या. चल आता नाही तर एकटेच आम्ही, एकटीसाठी स्वयंपाक करण्याच जीवार येते. भेटलं तर भेटलं, जाऊनच पाहतो. ओवी ओवी आली आली आजी आली. ओवी बेटा रडू नको ना, आई आता येते, आजी आली. चला चला चला, तुम्हाला दोघांना मी जीव घालतो मस्त. खिचेली खिचेली खातो ना तू, त्या आवलीची खिचेली घालतो मी. चल चल वजत बेटा चला, तोपर्यंत आई बी येते मग. येऊ दे सविताले, सांगतो मग दोन गोष्टी. चिंत्याचे बाबा ये बी पाहि ना काय होय. इनबाईचं नाव काढलं एका पायावर तयार होते कुठे जायले. संस्कार ते संस्कार. शांताराम भाऊ मी आलो तो खरे राज्य, पण मला कानकोंड वाटून राहिलं. शांताराम भाऊ तुम्ही जा, तुमच्या इनबाईचं घर होय. मॅटास काय महादेव, तू दारापर्यंत आला दारातून वापस जातं काय? अन्नाले पाठ देऊ नाही, लक्षात ठेवतो. म्हातारपणी मग अन्न खायला भेटत नाही. शांताराम भाऊ मला बोलावलं नाही ना, काहीच नाही, तसंच आलो ना मी. तुम्हाला तर तुमच्या इनबाईनं फोन केला, काय म्हणीन? शांताराम भाऊले बोलावलं, हे महादेव भाऊ बिना बोलावायचे झाले. नाही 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 महादेव भाऊ, शांताराम भाऊ येत नाही येत नाही मी. अ महादेव कसा करतो रे? नाही ना राजा, सविताले बी मी सांगितलं की बोलावलं म्हणून, पण नाही ना राजा, माझ्या कनी कसं तरी वाटू राहिलं मला. चल ना रे का मोठा मान पाहिजे. चल मी आणा सोबती पाहूनचार आहे ना राजा, मस्त गुलाबजामुन, रसगुल्ले, वडे, भजे, कुरड्या, पापड. चल. हा ना राजा, गुलाबजामुनचं नाव ऐकलं म्हणून मी हरिकलं शांताराम भाऊ. चला आता पाहू काय होते तर. हा आवाज ना, चल ना रे घरात डायरेक्ट. दुसऱ्याचं घर आहे काय? इकोनीच नातेवाईक आणि तिकोनी नातेवाईक आवाज देते. आहे का हो जगन भाऊ?
कोणाचा तरी आवाज आला जगन भाऊ म्हणून. कोण?
आई आम्हाला अच्छा ते आवाज नाही आला आणि तुला स्वयंपाक खुलून दे आवाज आला.
हो ना बाई सविता, खरंच आवाज आला, पाहिजो कधी.
जगन भाऊ आहेत का हो?
हो हो आहेत आहेत, या. सविता मला तर त्या सासऱ्यासारखा आवाज येऊन राहिला.
नाही आई, माझे सासरे कसे येतील? माझे लेकरात घरी आहे, माझे सासरे लेकराला पाहून राहिले असतील. नाही नाही, माझ्या सांगितलं सासऱ्याले माय लेकराले पहा म्हणून, दुसरं कोणी असेल पाहि ना.
अरे शांताराम भाऊ.
का रे पप्पू, कधी आला रे तू?
शांताराम मामा, मी तर सकाळीच आलो. बस आता दहा एक मिनिटाने निघतो आता, मार्केटले काम आहे थोडं.
बस म्हण ना मनीषाचे बाबा, समजतच नाही या माणसाला इवई घरी आला. बसा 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 शांताराम भाऊ. हा हा बसतो ना. ये रे महादेव.
थांबा मी अजून खुर्ची आणतो.
बाबा लेकरं सविता बेटा काही काळजी नको करू लेकराची, लेकरं बरोबर आहे. आता ती सासू आली असेल घरी. बाबा पण तुम्हाला सांगितलं होतं ना मी लेकराला पाहिजे म्हणून, लढतीन गिळतीन लेकरं अजून. आई घरी आई येतीन तर बरं होईल, नाही तर मग. सविता बेटा बसू दे त्या सासऱ्याला आता. फालतू आलो मी शांताराम भाऊ संग.
सविता ताई, तुला म्हटलं का नाही लेकरासोबतच घेऊन येते तू.
नाही बाई, माझ्या मन नाही लागत आता.
बसा बसा महादेव काका बसा, मी निघूनच राहिलो आता, बसा.
राहू दे सकू बाई, बसली, आण नको खुर्ची आता.
बसले काय? बसा बसा. पाणी गिनी आणू काय?
नाही नाही, काही पाणी नका आणू आता. लेकराची पाणी विचारते मला, ताटवाळू काही हे नाही विचारत. शांताराम भाऊ चुप बसा. राजा पोटात कावळ्या अळून राहिणार रे महादेव, भूक लागली कवडी. घे ना, तसंच पाहिजे शांताराम भाऊ, तसंच पाहिजे तुम्हाला. चालले मोठे कुठे जेवायले. मग शांताराम भाऊ बोला.
मनीषा इकडे ये जो. जाय मनीषा, जाई बाबा देतात.
चला आता मी बी जातो घरी. माझ्या सासाला समजलं नाही कसं करा करा काय करा म्हणून. मी म्हटलं बरं येऊ नका तरी तरी आले, काम नाही धंदा नाही. चल निघतो मी. पाणी गिनी पिते आले शांताराम भाऊ. तुम्ही पेली पाणी? झालं काय जेवण खावण? हा आताच झाले जेवण. काय मस्त जेवण झाले हो राजा आज. रसगुल्ले काय आणि गुलाबजामुन काय, पोट भरलं राजा. आता फिरत होतो बाहेर जरा. थांबा जरा, येतो मी बाथरूम मधून. महादेव आज मला लय खराब वाटलं. इन बाई हे चोपडीत आहे. म्हटलं म्हणेन आल्यावर जेवण खावण करा की काही करा. हे तर पाण्याला विचारते, चहा नाश्ता काहीच नाही विचारत. मला असं वाटलं पाणी नाही म्हटलं, म्हणेन डायरेक्ट जेवण करा म्हणून. फालतू आलो राजे. शांताराम भाऊ म्हणून मी तुमच्या म्हटलं ऐकत नसतो. फोन घे. सविताला सांगितलं ना स्वयंपाक करू नको माझ्यासाठी. आता उपाशी कधी गेलं काय म्हणेन सविता, कायले गेले म्हणेन तुम्ही. आणि शांताराम भाऊ तुम्ही काय सांगितलं, मला इनबाईचा फोन आलता जेवण करायला या म्हणून. मग कुठे? मग म्हणा ना डायरेक्ट तुम्ही मला फोन केलता म्हणून. लयच राजा चिकनी चोपडी आहे रे इनबाई. माधव मला फोन नाही केला.
मला बहाणा शोधला नाही इकडे यासाठी, तू येत नव्हता म्हणून. राजा माया म्हटलं मला भेटलं तुलाही भेटेन घोड्यासंग नाळ्याची जत्रा. नाही नाही, पण लय अपमान झाला माया. पाय ना राजा, एक एक करून सगळे अजून पतले झाले रे. वाटलंही नाही एवढे खालचे लोक असतील म्हणून हे. चला शांताराम भाऊ, मी अशी हलकटपणा नाही घेते एवढा. तुम्ही थांबसान थांबा, मी चाललो. थांब थांब ना महादेव, मी बी येतो ना. मग कायची वाट पाहता आता? आपल्याला हाकलून द्यायची आता. सको बैल म्हणा माझ्या घरी येतो, मी नेतो तुला मस्त हॉटेलांनी जेवण करायला. किती खाऊ घातलं पाय.
अरे शांताराम काका कुठे गेले? महादेव काका, शांताराम काका गेले का बाहेर काय माहित? नाही नाही, हात पाय धुत असतील. आई ताटा करून राहिली ना. आई इथं कोणीच नाही. थांब आईला सांगू दे पहिले.
आता झोपले लेकरू, अजून सविताचा पत्ता नाही ना चिंट्याच्या बापाचा पत्ता नाही. मोठे गेले येईन बाईच्या घरी गुलू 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 ते गोष्टी करत असतील. शांताबाई ये, तूच कमी होती. काय करायली शांताबाई? काय म्हणत होती शांताबाई? मै काय म्हणत आलं माहित आहे? आता हे दोघं जण तर गेले मस्त इनबाईच्या घरी जेवण करायले, गुलाबजामुनचा पाहुणचार खायले. शांताबाई आपण मस्त भजेची पार्टी करता काय संध्याकाळी? माझ्या घरीच करू. अजून तर माझ्या घरी कोणाचा पत्ता नाही, लेकरांना परेशान करून सोडलं. भजेची पार्टी सुचून राहिली सविता. अरे शांताबाई तोपर्यंत येतात ना मस्त. बाय तू तेल आणजो, मी बेसन आणि कांदा एक जण, जिरं तिखट मीठ एक जण, मस्त बाया बायाची भजेची पार्टी करू ना शांताबाई. तू खाऊन पाय भजे किती गोड लागतात पावसाळ्यांदी. तू बी म्हणशील आपण मागच्या वर्षी करतो करतो केलं शांताबाई, केली नाही भजेची पार्टी. करतं काय आता? मी सुनही घरी नाही आहे. सविता आपण करायला बसा आणि त्या सुनीनं टपका. शांताबाई मग तिला बी देऊ आपण. घर नाही का मग? घराच्या बदल्यान तिथेच हिस्सा चालला जाते. सांग करतं काय भजेची पार्टी? हो करू संध्याकाळी, येऊ दे माझ्या सुनीले. चला मंडळी तुम्ही बी या मग आमच्या घरी मस्त भजे खायले. संध्याकाळी मस्त भजेची पार्टी करतो. पण आता पार्टी ती कशी मजा येते तुम्हाला दाखवतच मग उद्याच्या भागात. मंडळी सविता तुमच्यापासून काही नाही घेत, तुम्हाला तसेच फ्रीमध्ये भजे देते. तुम्ही फक्त व्हिडिओ पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. चला मग उद्या मस्त भजेची पार्टी करू आपण. हे माणसं येतात गुलाबजामुन खाऊन. चला मंडळी स्वस्त राहा, मस्त राहा. पाऊस सुरू आहे, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.